एका बाजून जगाला धावतय युती, एका बाजून जगाला धावतय युती. नाव दादरला द्यायची नाही नीती, नाव दादरला द्यायची नाही नीती. या या युतीत कळून चुकलं आम्हाला भीमाचे दुश्मन किती. या या युतीत कळून चुकलं आम्हाला भीमाचे दुश्मन किती. पहिल्या गळ्यात घातला हे गळा, हिन दिनाला वरवर लावतोय लळा. पहिल्या गळ्यात घातला हे गळा, हिन दिनाला वरवर लावतोय लळा. नामांतरान दुखती का मगवटी, नामांतरान दुखती का मगवटी. या या युतीत कळून चुकलं आम्हाला भीमाचे दुश्मन किती. या या युतीत कळून चुकलं आम्हाला भीमाचे दुश्मन किती. शब्द दादरचा अर्धा त्याचा जिना, शब्द दादरचा अर्धा त्याचा जिना. इतिहासात नाही त्याचा ठिकाणा, इतिहासात नाही त्याचा ठिकाणा. चैत्यभूमीवर झोपलाय घटनापती, चैत्यभूमीवर झोपलाय घटनापती. या या युतीत कळून चुकलं आम्हाला भीमाचे दुश्मन किती. या या युतीत कळून चुकलं आम्हाला भीमाचे दुश्मन किती. तिथे रेल्वेची होती या येव जाव, तिथं टिळकाचं शिवाजी राजाचं नाव. तिथं रेल्वेची होती या येव जाव, तिथं टिळकाचं शिवाजी राजाचं नाव. सारा समान बदली का केली भीती, सारा समान बदली का केली भीती. या या युतीत कळून चुकलं मला भीमाचे दुश्मन किती. या या युतीत कळून चुकलं मला भीमाचे दुश्मन किती. शिवशक्ती अन भीमयुती, नाव दादरला द्यायची कसली भीती. शिवशक्ती अन भीमयुती, नाव दादरला द्यायची कसली भीती.
नको सुनील ही भीमाची नकली स्तुती, नको सुनील ही भीमाची नकली स्तुती. या युतीत कळून चुकलं मला भीमाचे दुश्मन किती. या युतीत कळून चुकलं मला भीमाचे दुश्मन किती. या युतीत कळून चुकलं मला भीमाचे दुश्मन किती. एका बाजून जगाला धावताय युती, नाव दादरला दियाची नाही नीती. एका बाजून जगाला धावताय युती, नाव दादरला द्यायची नाही नीती. या युतीत कळून चुकलं आम्हाला भीमाचे दुश्मन किती. या युतीत कळून चुकलं आम्हाला भीमाचे दुश्मन किती. या युतीत कळून चुकलं आम्हाला भीमाचे दुश्मन किती. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय.